नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळ्या विषयावर असणार आहे. तुम्ही लाखो किंवा कोट्यावधी रुपये जरी दिलेत तरी ह्या व्हिडिओची माहिती तुम्हाला अन्य कुठेही मिळणार नाही आणि अशी माहिती मी तुमच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तेव्हा कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. कदाचित तुम्हाला इथे यूट्यूबवर असे अनेक चॅनल मिळतील, तेथे अशा कोणत्याही विधी सांगत असतील, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी पीर बाबांची विद्या तुम्हाला सांगणार आहे. पीर बाबांच्या दर्शनाला सर्व धर्माची लोकं जातात आणि इथे धर्म महत्त्वाचा नाही, आपल्या मागील त्रास जाणं महत्त्वाचं आहे. आणि मग माणूस कोणत्याही धर्माचा का असेना, जर तो अशा शक्तींना शरण आला, जर तुम्ही पीर बाबांना शरण गेलात, मग ती कोणतीही शक्ती असू दे, अनैसर्गिक शक्ती असू दे, पीर बाबा किंवा इतर कोणतीही दैवी शक्ती त्या शरण आलेल्या मनुष्याची रक्षा करते. तुमचा विश्वास बसत नसेल पण हे खरं आहे आणि आजवर अनेक लोकांनी ह्या शक्तीचा अनुभव घेतलेला आहे. म्हणून पीर बाबांना सिद्ध करण्याची एक महत्त्वाची विधी आज मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जागोजागी दर्गा किंवा मस्जिद बघितली असतीलच. पीर बाबांच्या शक्तीवर जर तुम्ही विश्वास ठेवलात तर ते तुमच्यावर कोणतंही संकट आणू देणार नाहीत. पुराणांमध्ये असं वर्णन आहे की पीर बाबा आणि गुरु गोविंद सिंग हे घनिष्ठ मित्र होते आणि पीर बाबांनी त्यांच्या संपूर्ण जीवनात फक्त दूध पिऊन साधना केली होती. त्यांच्या साधनेत अशी शक्ती होती की त्यांनी 500 वर्ष आयुष्याची साधनेत घालवले. जम्मू काश्मीरमधील लोक पीर बाबांना त्यावेळी खूप मानत होते आणि त्यामुळेच त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची समाधी बांधण्यात आली आणि त्यांच्या मृत्यूनंतर तिथे दर्गा बांधण्यात आला. असं मानतात की जे पीर बाबांना चादर चढवतात त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अशा शक्तिशाली पीर बाबांचे आवाहन करण्याची विधी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो, पण त्याचे पण काही नियम आहेत. पीर बाबांना सिद्ध करून त्यांचे स्वरूप पाहायचे असेल तर अशा वेळी शुक्ल पक्षातील सोमवारी सफेद हकीक रंगाच्या माळेचा प्रयोग करावा. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त सफेद हकीक माळेचा वापर करू शकता. या साधनेसाठी इतर दुसऱ्या कुठल्याही माळेचा वापर करणं शक्य नाही किंवा दुसऱ्या कुठल्याही माळेचा वापर करू नये. ही साधना फक्त 21 दिवसांची आहे.
साधनेला सुरू केल्यापासून ते 21 दिवसांपर्यंत शुद्ध तुपाची वात लावून लाडूचा नैवेद्य दाखवून मंत्र जपाला प्रारंभ करावा. संध्याकाळी दिवस अस्ताला गेल्यानंतर म्हणजेच 6:30 ते 7:30 या वेळेतच तुम्ही मंत्र जप करू शकता आणि ही विधी करताना तुमचे मुख पश्चिमेला असावे आणि सफेद आसन घेऊन आणि सफेद वस्त्र परिधान करूनच साधनेला सुरुवात करावी. साधना करताना चारी दिशांसाठी त्या समईमध्ये वात लावूनच एक वात मधोमध उभी लावावी. म्हणजे समई लावत असताना 4 वात 4 दिशेला असावी आणि एक वात मधोमध उभी लावावी. सोबत धूप आणि लोबान जरूर जाळावे. जेव्हा तुम्ही पीर बाबांचे आवाहन करता तेव्हा सोबत 5 पीर तुमच्या साधनेमुळे प्रकट होतात. म्हणजेच मिया गाजी पीर, जिंद पीर ख्वाजा, खिज्र पीर साहब, शेख फरीद बाबा आणि पीर बदर साहेब. आणि यांच्यासाठीच 5 लाडूंचे नैवेद्य तुम्ही दाखवावेत. पूर्ण विश्वास ठेवून आपल्या गुरूंना तसेच आपल्या कुळदेवतेला पुढे वाटचाल करायला लावूनच ह्या आगीत उडी टाकावी. स्क्रीनवर तुम्हाला आता मंत्र दिसेल. हा मंत्र तुम्ही व्यवस्थित नोट करून घ्यावा. हा मंत्र फारच शक्तिशाली आहे. जर तुम्ही संपूर्ण समर्पणाच्या भावनेने आणि पूर्ण शुद्ध मनाने या मंत्राचा जप केलात तर तुम्हाला 21 दिवसात पीरबाबा स्वतः दर्शन देतील आणि तुम्ही तुमची व्यथा सांगू शकता, संकटातून मुक्त करण्यासाठी विनंती करू शकता. 21 दिवसांची ही साधना करताना ब्रह्मचर्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करू शकत नसाल किंवा मोहाला बळी जर पडत असाल तर मग या साधनेत काहीच उपयोग नाही आणि पुढे केलेली साधना देखील लागू पडणार नाही. म्हणूनच जरा विचारपूर्वकच या साधनेला प्रारंभ करा. ही साधना यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर तुमच्यावर कोणी जर वशीकरण केले असेल किंवा काही अनैसर्गिक शक्ती मागे लावली असेल किंवा जारण मारण जर असेल तर त्या सर्वांना एका क्षणार्धात थांबवणे शक्य आहे. तुम्ही कोणालाही कोणतीही शक्ती पाठवू शकता, पण आपल्याला या शक्तीचा उपयोग करून कोणाचंही वाईट करायचं नाही हे लक्षात ठेवूनच हा प्रयोग करायचा आहे.
मंत्र जपाच्या 11 दिवसातच तुम्हाला पीर बाबांच्या शक्तीचा अनुभव यायला सुरुवात होईल. तुम्हाला असे पण जाणवू शकते की पीर बाबा स्वतः तुमच्या आजूबाजूला आहेत आणि तुम्हाला दर्शन देत आहेत, किंवा तुम्हाला असंही जाणवू शकतं की ते तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत आहेत. कमीत कमी 5 माळांचा जप तरी रोज 21 दिवसांपर्यंत करा. पीर बाबांचा मुख्य दिवस हा रविवार आहे, तेव्हा रविवारी त्यांची विशेष अशी पूजा करावी. ज्यांना ही विधी समजली असेल त्यांनी लाईक करा. जर तुम्हाला अजूनही कळत नसेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून पुन्हा एकदा पहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मी या व्हिडिओच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करत नाही, तर पूर्णतः विश्वास ठेवूनच या मार्गावर लेकरांनी वाटचाल करावी. उगाच मनात शंका आणू नाही. तुमच्या जर काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.